हिंदीमध्ये एक शेरोशायरी आहे आणि ती शेरोशायरी आहे की कोण कहते हैं बूढ़े इश्क नहीं करते, कौन कहते हैं बूढ़े इश्क नहीं करते, बूढ़े इश्क करते हैं पर उन पे कोई शक नहीं करते. अशी एक शेरोशायरी मध्यंतरीच्या काळात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती आणि त्याच पद्धतीची घटना आता घडलेली आहे. या घटनेमध्ये असणारा जो पुरुष आहे त्याचं वय हे साठ वर्ष आहे. तर त्या साठ वर्षीय पुरुषाबरोबर पळून जाणारी जी महिला आहे ती पन्नास वर्षीय महिला आहे. बघा, आता साठ वर्षीय पुरुष म्हणजे त्याला नातवं देखील आलेले होते आणि ती जी पन्नास वर्षीय महिला आहे तिला देखील नातवं आलेले होते. म्हणजे दोघा जणांचे लग्न झालेले होते, त्यांचे लेकरं मोठाले होते, नोकरीला सुद्धा लागलेले होते आणि या वयामध्ये दोघा जणांनी पळून जाण्याचा निर्णय घेतलेला होता, कारण की यांना या वयामध्ये एकमेकांवर जीवापाड प्रेम झालेलं होतं. पण मात्र हा साठ वर्षीय ते पन्नास वर्षीय ह्या दोघांचं नेमकं कसं होणार, कसं जमणार असा याचा विचार देखील त्यांनी केलेला नव्हता. पण मात्र अखेर त्यांनी घरदार संसार सोडून दोघा जणांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला. पण मात्र हे पळून जाणारे जे मंडळी आहेत, दोन्ही वयस्कर व्यक्ती आहेत, हे काही साधेसुधे नव्हते. तर तो जो पुरुष आहे तो वकील होता आणि ती जी महिला आहे ती डॉक्टर होती. म्हणजे चांगल्या घरातले दोघंजणसुद्धा होते आणि यांनी पळून जाण्याचा निर्णय घेतलेला होता. जेव्हा हे पळून गेलेले होते तेव्हा यांची मोठी फजिती झालेली होती आणि एक धक्कादायक घटना देखील घडलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यामधल्या पूर्णिया जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक साठ वर्षीय पुरुष होता, पेशानं वकील होता आणि त्याचं लग्नसुद्धा झालेलं होतं. त्याला दोन लेकरं होते आणि ते दोनही लेकरं चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेत होते. उच्च शिक्षण घेऊन काही जण उदरनिर्वाह देखील करत होते. आणि दुसऱ्या ठिकाणा राहणारी एक पन्नास वर्षीय महिला होती, ती डॉक्टर होती. तिलासुद्धा एक मुलगा एक मुलगी असा परिवार होता आणि त्या डॉक्टर महिलेचे जे मुलं आहेत ते देखील डॉक्टर होते आणि तिचा जो नवरा आहे तो देखील डॉक्टर होता. घरामध्ये सगळे डॉक्टर होते आणि एक चांगल्या घरचे हे लोक होते. आणि अशा पद्धतीनं दोघंजणसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिसरामध्ये राहत होते. पण मात्र एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका गार्डनमध्ये फिरत असताना जेव्हा तो साठ वर्षीय पुरुष त्या गार्डनमध्ये आला आणि ती महिला त्या ठिकाणी आली तेव्हा हे दोघंजण एकाच ठिकाणी बसलेले होते आणि एकमेकांकडं पाहून वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करत होते आणि एकमेकांना बोलण्याचा प्रयत्न करत होते. मग बोलण्याचा प्रयत्न करत असताना कसं बोलावं, काय बोलावं असा दोघंही विचार करत होते. पण मात्र अखेर दोघांनीही निर्णय घेतला आणि एकमेकांसोबत बोलायला सुरुवात केली. जेव्हा एकमेकांसोबत बोलायला सुरुवात केली तेव्हा त्यांची ओळख निघली आणि ओळख एवढी जुनी निघली की हे दोघंजणं एकाच कॉलेजमध्ये शिकायला होते आणि एकाच कॉलेजमध्ये शिकायला असल्यामुळं हे चांगले मित्र होते आणि मित्र असून हे दोघंजणं एकमेकांच्या प्रेमात सुद्धा पडलेले होते आणि एकमेकांना मोठ्या प्रमाणात आवडत होते. आणि या दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय देखील घेतलेला होता, पळून जाण्याचा निर्णय देखील घेतलेला होता. पण मात्र जेव्हा त्यांच्या घरच्यांना समजलं की या दोघा जणांचं लफडं आहे, हे दोघं जण लग्न करणार आहेत, पळून जाणार आहेत, म्हणून घरच्या मंडळींनी त्यांच्यावर दबाव टाकला. मुलीच्या घरच्यांनी मुलीवर टाकला, मुलाच्या घरच्यांनी मुलावर टाकला आणि दोघा जणांना वेगळं वेगळं केलं आणि वेगळं वेगळं करून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी दोघा जणांचं लग्न लावून देण्याचं त्यांच्या घरच्यांनी ठरवलं आणि यांचे सगळेच कॉन्टॅक्ट बंद करून टाकले. दोघांना भेटू दिलं नाही, बोलू दिलं नाही, अनेक दिवस हे दोघांना भेटले नाही, बोलले नाही. मग हळूहळू यांचे लग्न झाले, लग्न झाल्यानंतर लेकरं झाले, लेकरं मोठाले झाले, नोकऱ्याला लागले, त्यांचे लग्न झाले, त्यांना छोटे छोटे मुलं झाले. अशा पद्धतीनं त्या पुरुषाचा संसार सुरू झाला, त्या महिलेचा संसार सुरू झाला, सगळं काही सुरू झालं. आणि मग अनेक वर्षानंतर ते एका गार्डनमध्ये दोघा जणांना एकमेकांना बोलत बसले आणि गप्पा मारत होते. मग आता गप्पा मारत असताना जुन्या आठवणी ताज्या झालेल्या होत्या, सगळं काही त्यांचं पहिलं प्रेम फुललेलं होतं. आता ते घर दार संसार या सगळ्या गोष्टी विसरलेले होते. मग आता घरी जायची वेळ झाली आहे म्हणून दोघं जण आपापल्या घराच्या दिशेनं निघाले आणि पुन्हा त्याच वेळेला त्याच टायमाला पुन्हा त्या ठिकाणी भेटू लागले, फोनवर सुद्धा बोलू लागले. मग आता या वयामध्ये एकमेकांना भेटणं, बोलणं किंवा प्रेम करणं हे त्यांना शोभतं का, असं त्यांच्या घरचे लोक विचार करू लागले. पण मात्र तरीसुद्धा या दोघा जणांनी एकमेकांना बोलणं भेटणं बंद केलं नाही. हे अशाच पद्धतीनं दोघा जणांना भेटायचे, निवांतपणानं गप्पा मारायचे. मग एक म्हातारा म्हातारी कशा पद्धतीनं गप्पा मारतायत म्हणून त्यांच्यावर कोणी संशयसुद्धा घेत नव्हतं आणि बिनधास्तपणे ते दोघं जण गप्पा मारत होते. मग हे सगळा जो प्रकार आहे तो प्रकार त्या महिलेच्या नवऱ्याच्या लक्षात आला, कारण की तो सुद्धा एक डॉक्टर होता. त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यानं त्याच्या बायकोला विरोध केला, सांगितलं त्याला भेटू नको, बोलू नको. म्हणजे तिच्या घरून तिला जोरदार विरोध झाला. पहिले आईवडिलांनी विरोध केला होता, आता नवरा विरोध करत होता आणि लेकरंसुद्धा विरोध करत होते. म्हणून ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती आणि तिनं तिच्या जुन्या प्रियकरासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतलेला होता. आता तो साठ वर्षीय पुरुष होता, त्यानं सुद्धा निर्णय घेतला या वयात तरी आपलं प्रेम भेटतंय ना, म्हणून त्यानं त्याच्या प्रेयसीला बोलवलं आणि दोघं जण घरामधून पळून गेले, फरार झाले. पण मात्र फरार झाल्यानंतर त्या महिलेच्या नवऱ्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं.
आणि पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या बायकोला पळून नेल्याची तक्रार दाखल केली आणि सांगितलं या वयामध्ये त्याच्या बायकोला हे शोभतं का, समाजामध्ये गावामध्ये नाव खराब होतंय, म्हणून तिचा तात्काळ तपास करावा आणि तिला वापस आणावा अशी विनंती त्यानं पोलिसांना तक्रारीद्वारे केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, पोलिसांची टीम कामाला लावली आणि अवघ्या चोवीस तासामध्येच ते प्रिय प्रियकराचं जोडपं पोलिसांनी चोवीस तासाच्या आतच दोघा जणांना एका ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पोलीस स्टेशनला आणलं आणि चांगलं त्यांचं समुपदेशन केलं. त्यांना त्या ठिकाणी वरिष्ठ लोकांकडून समजून सांगितलं. समजून सांगितल्यानंतर त्या ठिकाणी दोघांच्याही मनावर परिणाम झालेला आहे, सकारात्मक परिणाम झालेला आहे आणि त्यांनी आता पुन्हा एकदा वेगळं वेगळं होण्याचा आणि आपापला संसार सांभाळण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण मात्र त्यांच्या मनातलं जे प्रेम आहे ते कधीही संपणार नाही, ते कायम राहणार आहे, हे सुद्धा त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीने या लव्ह स्टोरीमध्ये घडलेलं आहे त्यामुळं जिल्ह्याभरामध्ये, देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये या प्रेम प्रकरणाची आणि या लव्ह स्टोरीची एकच चर्चा आहे. आता ही प्रेम कहाणी, ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. जे वर्तमानपत्रामध्ये छापून येतं, टी व्ही चॅनलमध्ये दाखवलं जातं, ज्या बातम्या सूत्रांच्या लायक असतात म्हणजे खात्रीशीर असतात, त्याच बातम्या किंवा त्याच स्टोऱ्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. अनेक जण आपल्याला मोठा प्रतिसाद देत आहेत, चांगल्या चांगल्या कमेंट करतायत. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतायत हे देखील कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.